भारी मस्त आहे. हा काहीच मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. नाही का, काय बनवतो?
तिलगुल.
काय करतो? गरम करून गरम करतो ना?
आवरी.
आवरी कशी बनवतो आपल्या आपला स्वतः कुक सांगणार आहे रे का? कुक कशी आहेस तू? बरी आहेस ना? बरोबर बनवशील ना? गरम आवरी टाका गुल आणि गुलावर टाका शेंगदाणे आणि शेंगदाण्याची होणार तुम्हाला आवरी चिकी बनवतो. शेंगदाणे काय करतात?
सोलता.
सोलत आहेत ना गाईज? भुजून घेतलेल्या शेंगदाणे आहेत. आता ते आता ते काय म्हणतात, साला करायचे आहेत, बरोबर करा. गाईज, गुल घेतलंय आणि इकडे रेडी झालेत. काय काय टाकलं त्याच्यात? हा, आवरी आणि शेंगदाणे.
आवरी शेंगदाणे.
ओके, बोल एक्स्ट्रा गुल लागल होतं ना? क्या बोलताय? गुल लगेगा ना? हा, अरे बोल रे काहीतरी, ब्लॉग मध्ये बोल काहीतरी, बोल बोल. हा, बोल काहीतरी, काहीच ना बोलू शकता तू. गोल आता वितलाल आणि नंतर हा गुलामध्ये टाकत ना आवरी. कैसा क्या, बरोबर आहे ना? असं गोल गोल हलू हलू त्याला पातळ करतो, म्हणजे गुड्ड्या गुड्ड्या नको राहायला ना. असं याच गोल बघू शकता. ड्रेसिंग भारी केलं तुम्ही, भारी मस्त आहे. हा, असं टाकतात. तुला रेडी केली का तिकडे काही? मग रेडी करा ना, तू रेडी कर, मी आलो मग. आलो थोडे आवरायला लागेल. गाईज, असं संपूर्ण मिक्स करा, टोटली मिक्स करा. आवरी. झाला वाटतं, झाला झाला की आता बघ, राहिलं तर इकडे इकडे करायला लागायचं. आता पिशवी घेऊ, पिशवीला तेल लावू आणि नंतर ते आणि पिशवीवर आता आवरी आपण पलटी करू.
बस, इकडे थंड व्हायच्या आवरी. हे लादीवरच आहे, पिशवी ठेवले आणि पिशवीवर आता गरम गरम करून गाईज फायनली एवढे मोठे झालेले आहे. साईडला एकदम कडक झाले ना, हे तर भरपूर मोठे झाले. चांगला असं बदामा टाकल्या असं मस्त की
बदाम बिदाम नको, बदाम ना टाकत.
ना लागे गावापेक्षा वेगळे नको आपल्याला.
सूर्याना चला
हे जे सूर्यान
लवकर
जे लवकर.
डाव.
गाईज फायनली आम्ही केलेत. अशा केल्यानंतर नंतर असे निघते, एक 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 असे निघू शकतो. चिकी आपल्या मकर संक्रांतीच्या तिलगुल रेडी. गाईज फायनली चिक्या झालेल्या आहेत, बघू शकता चिक्या रेडी झालेल्या आहेत. आणि नेक्स्ट राऊंड हाय, हा चिक्या कंप्लीट झालेल्या आहेत. अशा असतात आपल्या आगरी कोली पद्धत चिक्यांची. हाय गाईज, रेखाने कशा चिक्या बनवलेल्या तर तुम्ही बघितल्या असतील. तर अशा प्रकारे आपण आगरी पद्धतीमध्ये आपल्या चिक्या बनवतोय आणि भरपूर लोक वेगवेगळ्या चिक्या लाडू बनवतात, उंडे बनवतात ते, पण आपण बनवले चिक्या <laughs> टाईप. आणि गाईज कशा वाटल्या तुम्हाला तर कमेंटमध्ये सांगा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओला. Take care, bye.